रामचंद्र मेतकुटे, लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करतो आहे. आमच्या नेत्याचा एक तारखे एक नऊ तारखेला वाढदिवस होता, म्हणून आम्ही आठ तारखेला जिल्हा परिषद शाळेत लक्ष्मी दहिवडीत विद्यार्थी संख्या किती आहे आणि खाऊ वाटप कसा केला करायचा आणि किती खाऊ द्यायचा आहे यासाठी आम्ही शाळेत गेलो होतो. त्यावेळेला त्यांनी आम्हाला शनिवारची उपस्थिती मुख्याध्यापकाच्या वहीवर दोनशे शे सोळा होती आणि केंद्रप्रमुखाच्या उपस्थिती दोनशे सतरा होती. ह्यात मला थोडा घोटाळा वाटला, म्हणून आम्ही केंद्र मुख्याध्यापकाला घेऊन प्रत्येक शाळेत वर्ग तपासणी करून एकशे बहात्तरचा पट आम्हाला आढळून आला. त्यांनी तशी सही शिक्का आणि पत एक मला पत्र तयार करून दिलेलं आहे मुख्याध्यापकानं. आणि एका शिक्षकाच्या जागी एक महिला सुरवशी म्हणून मॅडम आहेत, त्या मॅडमनी शिकवत होत्या. मी विचारले तुम्ही शाळेत कधी लागला, तर त्यांनी सांगितलं मला मी मला बाळासाहेब कोष्टी गुरुजी यांच्या नावावर या ग्राम शिक्षण समितीनं घेतलेलं आहे आणि महिला मला महिन्याला सात हजार रुपये पेमेंट देतात. मग पेमेंट कुठून देतात, तर बाळासाहेब कोष्टी गुरुजी देतात. मग यावर तुम्हाला मुख्याध्यापक माने सर काय बोलले का, तर माने सर काय बोलले नाहीत, यात जावा म्हणून सांगितलं. आणि नंतर मी शेजाळ साहेब काय बोलले का केंद्र शिक्षक, तर काय नाही बोलले. मग केदाळ सर शेजाळ साहेबांना मी तिथून पुन्हा माने सरांच्या रूममध्ये गेलो. माने सरांनी मी त्यांना विचारलं किती दिवस झालं, माने सरांनी उडवा उडवीची उत्तरं दिली. माझ्या काय मनात समाधान झालं नाही. मी शेजाळ साहेबाला फोन लावला, शेजाळ साहेबांनी फोन उचलला नाही. मग मी गट शिक्षण अधिकारी मेहता साहेबांना फोन केला. मेहता साहेबांना विचारलं लक्ष्मी दहिवडी डमी शिक्षक आहे आणि कोष्टी गुरुजी या नावावर आहे. मग त्यावेळेला मेहता साहेबांनी सांगितलं की मी मंगळवेढ्यात आहे, तुम्ही या. मग मी त्या दिवशी मंगळवेढ्याला आलो. मग मेहता साहेबांबरोबर आम्ही चर्चा केली. मेहता साहेबांनी शेजाळ साहेबांनी मुख्याध्यापकांना बोलवून घेतलं. त्यांना विचारलं किती दिवस झाला हा प्रकार चालू आहे तोंडी. विचारल्यानंतर मी व्हिडिओ शूटिंग करत असताना त्यांनी मला व्हिडिओ शूटिंग करू दिलेलं नाही मेहता साहेबांनी. मग त्यावेळेला मी त्यांना बोललो, सर नक्की नेमकं काय चाललं आहे जरा तुम्ही चौकशी करा, शिक्षण खात्यात मला थोडा भ्रष्टाचार वाटतोय. तुम्ही दुसऱ्या एका शिक्षकाला एक अकरा दोन हजार पंचवीसला एक लेटर काढलं, त्याची तपासणी पूर्ण नाही. पंचवीस अकरा दोन हजार पंचवीसला एकदा एक तुम्ही लेटर काढले त्यांना त्या शिक्षकाबद्दल, तरी तुमच्या केंद्रप्रमुखांना विस्तार अधिकाऱ्याकडनं तुमची तपासणी झाली नाही. कायदा काय सांगतो, सात दिवसात ते लेटर त्या टेबलला आलं पाहिजे उत्तर, आणि ते लेटरचं उत्तर आल्यानंतर मग तुम्ही त्याच्यावर कारवाई करणार. मग ह्याला कोण कोण सामील आहे जरा तपासणी करा. हे बोलल्यानंतर साहेब ठीक आहे म्हणले मला, काय नाही आमचं अडचण नाही. मग नंतर म्हणल्यानंतर माझ्या मनाचं थोडं सम थोडंसं समाधान झालं. मग ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी आम्ही खाऊ घेऊन गेलो, खाऊ वाटप केला, त्या दिवशी एकशे अठ्ठ्याहत्तर मुलं होती. एकशे अठ्ठ्याहत्तर मुलं तिथं असताना मी ज्या वेळेला तिथं गेलो त्यावेळेला मी सगळी बातमी पेपरवाल्यांनी मला मीडियावाल्यांनी गाठलं सोमवारीच. सोमवारी या सगळ्या बातम्या पे मीडियात गेल्या. मंगळवारी टी व्हीवर बातमी यायच्या अगोदर मी मला टी व्हीवाल्यांचा फोन आल्यावर मी मेहता साहेबांना फोन केला. मेहता साहेबांनी फोन माझा रिसीव्ह केलेला नाही आणि मग मुख्याध्यापकाला विचारलं, शेजाळ साहेबाला विचारलं तर त्यांनी सगळी मला उडवाउडवीची उत्तर दिली. त्याच पद्धतीत मी सर पूर्ण अहवाल त्या ते चॅनलवाल्यापुढं ठेवला आणि त्यांचं म त्या महिलेचं रेकॉर्ड आम माय माता माऊली कोण असेल त्यांचं रेकॉर्ड मी त्या टी व्ही चॅनलवाल्याला पाठवलं आणि टी व्ही चॅनलवाल्याला मी ते रेकॉर्ड पाठवल्यानंतर सगळे जे उत्तर झाल्यावर तरी पण मी शेजाळ साहेबांना नंतर पुन्हा मी फोन केला मेहता साहेबांना. मेहता साहेबांनी माझा फोन रिसीव्ह केला नाही. मेहता साहेबांनी फोन रिसीव्ह केला नाही म्हणल्यानंतर गावातले काय प्रतिष्ठित नागरिक प्रशांत पाटील यांच्या घरी आम्ही बसलो. त्यांना सांगितलं इथून पुढं असा प्रताप प्रकार होऊ नये, तुम्ही काय असेल ती बातमी शिक्षण अधिकाऱ्याकडे पाठवा, मी सांगतो इथून पुढं ते सुधारले तर ठीक, अन्यथा तुमच्यावर कारवाई होईल आणि एवढा वेळ त्यांना माफ करा म्हणून मी शिक्षणाधिकाऱ्याला लिहून देतो असं झालं. नंतर त्यांनी फिरसे पुन्हा त्याच दिवशी पाठीमागला ठराव घेऊन बारा आठ दोन हजार पंचवीसचा ठराव घेऊन त्या महिलेला कामावर घेतले असा ग्राम शिक्षण समितीचा ठराव घेतला. ग्राम शिक्षण समितीचा जर ठरावावर शिक्षक भरती होत असेल शिक्षक भरती होत असेल तर मग शासनानं टी ई टी परीक्षा कशासाठी ठेवली, असा कुठं जी आर आहे? बरं, स्वयंसेवक नेमायला तुम्हाला जी आर आहे, पण किती दिवसासाठी? चार दिवसासाठी, आठ दिवसासाठी. स्वयंसेवक हा शिक्षण क्षेत्रात फक्त तुम्हाला मदत करतो, रांगोळी स्पर्धा असेल, स्पर्धा परीक्षेत कुठल्याही मदत केला जातो स्वयंसेवकाला, पण शिक्षण कधी स्वयंसेवक देत नसतो. आणि शिक दोनशे बत्तीस पट त्यांनी दावला आहे, दोनशे पट्टीस बत्तीस पट आहे, पण हजार पट किती आहे? आठ दिवसातला महिन्यातला हजार पट त्यांनी बोगस दावला आहे. ज्या वेळेला स्टिंग ऑपरेशन आम्ही केलं असता एकशे बहात्तर निघालं. ज्या दिवशी मी स्वतः गेलो होतो बक्षीस व बक्ष बिस्किट पुडे वाटप करण्यासाठी त्यावेळेला एकशे एकोणऐंशीच पट निघाला. पण त्या दिवशी गोंधळ झाल्यानंतर पट वाढला असता दोनशे सोळा किंवा दोनशे वीस असला तर. म्हणजे यांनी सगळं गोलमाल केलेलं आहे आणि स्वतःच्या काचडी बच बचावासाठी त्या महिलेला आणून माझ्यावरती काहीतरी एफ आय आर वगैरे करण्याच्या नादात आहेत. पण मला ह्या शिक्षण क्षेत्राच्या विश्वासावर आणि पोलीस स्टेशनवर किंवा अन्य सगळ्या गोष्टीवर माझा पूर्ण विश्वास आहे. असं होणार नाही. सगळी शहानिशा झाल्याशिवाय माझ्यावर कुठलीही कारवाई ते करणार नाहीत. आणि जे काय आहे त्याचे सगळे माझ्याकडे पुरावे आहेत. मी काल दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी माननीय शिवसाहेब आपले जंगमसाहेब यांच्याकडे हा रिपोर्ट दिलेला आहे काल. नंतर मी काल शिक्षणाधिकारी रेकॉर्ड रिपोर्ट देऊन शिक्षणाधिकाऱ्यांकडनं त्यांनी तीन सदस्य समिती नेमलेली आहे शिक्षणाची. हे सगळं कळल्यानंतर त्या महिलेला आणून काहीतरी अनुचित प्रकार घडला जाऊ शकतो असा एक माझा अंदाज आहे. तरी यावर जनता उठाव करेलच, पण पोलीस स्टेशनने पण याच्यावर चांगला विश्वास ठेवून सगळं शहानिशा केल्याशिवाय कुठलीही पूर्तता त्यांनी करू नये असे मी एक मीडियासमोर सांगत आहे. मी काल माननीय मुख्याधिकारी सोलापूर येथे निवेदन दिले असता मग लक्ष्मी दहिवडी मंगळवेढा तालुक्यात जिल्हा परिषद शाळा लक्ष्मी दहिवडी व जिल्हा परिषद शाळा मसोबा वस्ती येथे डमी शिक्षक नियुक्ती करून खोटा अहवाल सादर करण्यामध्ये वरिष्ठांची दिशाभूल केल्याप्रकरणी गट गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी यांनी गट शिक मुख्याध्यापक यांच्या संबंधावर कडक कारवाई करण्याबाबत मी लेटर दिलेलं आहे. आणि त्यावेळेला आमच्या लक्ष्मीदेवी शिक्षक धनंजय सूर्यकांत पाटील हे बसोबा वस्ती इथं कार्यरत आहेत आणि ते आमदारांचे खंदे समर्थक आहेत आणि त्यामुळं त्यांनी मस्तीत भाषा वापरली, उद्या तुझ्यावर जर मी खोटी केस केली तर काय करशील तू, तुला जिवंत ठेवणार नाही. ह्या भाषेत केल्यानंतर मी एक वार्ताहर आहे आणि मग मला त्याच्याबद्दल न्याय मागावा वाटतो. म्हणून असा जर अन्याय होत असेल तर तालुक्यात बऱ्याच गावात असे डमी शिक्षक आहेत आणि त्यांना गट शिक्षणाधिकारी पूर्णपणे पाठीशी घालत आहेत, तरी गट शिक्षण अधिकाऱ्यांना निलंबित लवकरात लवकर करावे, अन्यथा आम्ही एक शंभर माणस जण जाऊन आम्ही शिक्षणाधिकाऱ्यापुढं आत्मदहन करणार आहे. आठ दिवसात जर त्यांनी त्यांना निलंबन नाही केलं तर आम्ही त्यांच्यावर आत्मदहन करणार आहे. आम्हाला त्यांनी कालसुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीत वागणूक दिलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेला शब्द व्यवस्थित वाटले. आम्ही अर्ज दिल्यानंतर त्यांनी सांगितले आम्ही समितीमार्फत चौकशी करू, अहवाल आल्यावर कारवाई करू. ते अहवाल कधी येणार आहे काय मला माहीत नाही आणि मी त्याबद्दल काही विचारणा केली नाही. पण कायद्यात असं नाही, एखाद्या शिक्षकाला आम्ही डमी शिक्षक का धरून दिला म्हणल्यानंतर त्याने येऊन मला दम देणं, भीती दाखवणं, तलवार घेऊन येणं ही घटना योग्य नाही. पाठीमागल्या वेळेला पण माझ्यावर काही नसताना त्यांनी एफ I R दाखल केलेली आहे. मी त्या कुठल्याही गोष्टीत नाही. दोन हजार एकवीस साली ज्या वेळेला त्याची तक्रार झाल्यानंतर मला त्या सी डी रिसिव्हमध्ये कुठल्याही नसताना माझं त्याने नाव ओवलेलं आहे, मला नाहक त्रास दिलेला आहे आणि काल मला धमकी दिलेली आहे. तर माझी एक प्रशासनाला विनंती आहे की जे काय आहे सत्य आणि सत्य तुम्ही पडताळूनच माझ्यावर काय असेल ते कारवाई करचाल, पण गट शिक्षण अधिकाऱ्याला निलंबित करून त्या शिक्षकावरनी धनंजय सूर्यकांत पाटील आणि बाळासाहेब रामचंद्र कोष्टी मुख्याध्यापक, बी ब माने गुरुजी केंद्र केंद्रप्रमुख, शेजाळ साहेब विस्तार अधिकारी आणि मेहता साहेब गट शिक्षणाधिकारी यांना लवकरात लवकर निलंबित करावं.